रामकृष्ण हरी मित्रांनो, manoj jarange patil जगातील सर्वात मोठी सभा श्रीक्षेत्र नारायणगड येथे घेणार आहेत. त्यामुळे खास महाराष्ट्रातील तमाम बांधवांसाठी नारायणगडाची क्षणचित्रे व माहिती आपण दोन मिनिटात पाहणार आहोत. नारायणगडावर सभेसाठी नऊशे एकरपेक्षा जास्त जागा तर आहेच, शिवाय पार्किंगसाठी हजारो एकर जागा ही गडाच्या पायथ्याशी उपलब्ध आहे. हे ठिकाण बीड शहरापासून फक्त वीस किलोमीटर अंतरावर असून माझ्या गावापासून फक्त पाच किलोमीटर अंतरावर आहे. गडासोबत शेकडो गावे, लाखो करोडो भक्त जोडले गेलेले आहेत. गडाची स्थापना श्री संत कुलभूषण नगद नारायण महाराजांनी केलेली आहे. त्याचा सर्व इतिहास सांगणारा व्हिडिओ मी अगोदरच बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. नारायणगड हा भक्तीचा गड असून येथे शुद्ध वारकरी संप्रदायाच्या विचारांचं आचरण होतं. गडावर सर्व जाती धर्माचे लोक येतात. गडाचा आधार हा भगवान परमात्मा पांडुरंग, वारकरी साधू संत आणि श्री संत कुलभूषण नगद नारायण महाराज असल्यामुळे येथे कोठेही तुम्हाला थोतांड, अंधश्रद्धा दिसणार नाही. भोंदूगिरी, जादूटोणा, कर्मकांड या गोष्टींना गडावर अजिबात थारा नाही. शुद्ध वारकरी साधू संतांची भक्तीची आणि शक्तीची परंपरा गडावरून जोपासली जाते. शेकडो गावामध्ये गडाच्या नावाने अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन होत असतं. या गडाच्या फळामध्ये कीर्तन करण्याचा योग मलाही प्राप्त झालेला आहे. नारायणगडाची महती सांगावी तेवढी कमी आहे. गडाचे विद्यमान महंत प्रेममूर्ती शिवाजी महाराज हे अत्यंत प्रेमळ आणि सज्जन व्यक्तिमत्व आहेत. गडावर कोणीही येवो, गरीब येवो, श्रीमंत येवो, सर्वांना समान धरलं जातं. गडाचे दरवाजे सर्वांसाठी उघडे असतात. या ठिकाणी सभा घेण्याचं मुख्य कारण म्हणजे एक तर हे ठिकाण महाराष्ट्राच्या मध्यभागी आहे. येथे जेवढी पाहिजे तेवढी जागा उपलब्ध आहे. बीड जिल्ह्यात हे ठिकाण असल्यामुळे बीडमध्ये समर्पित कार्यकर्त्यांची खूप मोठी फळी आहे. नियोजन कितीही मोठं असू द्या, बीडकर ते यशस्वीपणे पार पाडून दाखवू शकतात. शिवाय अंतरवली सराटी परिसर आणि नारायणगड यांचं प्रेमाचं नातं जुनं आहे. manoj jarange patil प्रेममूर्ती शिवाजी महाराजांना गुरु मानतात. मित्रांनो, श्री क्षेत्र नारायणगड हे अत्यंत रम्य ठिकाण असून अत्यंत सुंदर असं बांधकाम आहे. सर्वांना आवडेल असं ठिकाण तर आहेच, शिवाय पावसाळ्यात अचानक पाऊस जरी आला तरी डोंगर परिसर असल्यामुळे जास्त चिखल होणार नाही.
अंधाऱ्या रात्री पावसात मराठ्यांच्या पूर्वजांनी स्वाऱ्या केलेल्या आहेत. त्यामुळे मराठे पाऊस, ऊन, वारा याची कसलीच पर्वा न करता करोडोंच्या संख्येने एकत्र येणार आहेत. आणि या सभेच्या नंतर सुद्धा जर आरक्षण भेटलं नाही, जर सरकारवर दबाव पडला नाही, तर मराठे हे स्वतः सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन आरक्षण देणारे बनणार आहेत, हे सुद्धा लक्षात घ्या. आणि हा संकल्प करून ही नऊशे एकरमधील सभा श्रीक्षेत्र नारायणगड येथे होत आहे. त्यामुळे मित्रांनो, अवघे या, अवघे या. रामकृष्ण हरी.